महाविद्यालयीन तरुणीवर प्राणघातक हल्ला, अंडरपासमध्ये गाठून चाकूने केले वार, अमरावतीमधील घटना. सोने 684 रुपयांनी वाढून 69,364 रुपयांवर, तर चांदी 1715ने वाढून 83,065 किलोवर. प्रीती सुदन UPSCचे अध्यक्ष, मनोज सोनी यांच्या राजीनाम्यानंतर नियुक्त. संरक्षण मंत्रालयासह अनेक खात्यांचा 37 वर्षाचा अनुभव. पुणा रेल्वे अपघात, दोघांचा मृत्यू, 6 आठवड्यात तिसरी घटना, 61 जखमी तर 8 जण गंभीर जखमी. प्रवाशांनो आता आपली सुरक्षा स्वतः करा. शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्रतेवर 7 ऑगस्टला सुनावणी होण्याची शक्यता. केरळ आपत्ती डोंगरातून 6 किलोमीटर वाहिला लोंढा, 123 जण गडप. वायनाडला 2200 लोकसंख्येची 4 गावे 4 तासात जमीनदोस्त. भारताने सुपर ओव्हरमध्ये श्रीलंकेचा पराभव केला. श्रीलंकेने फक्त 3 धावांचे दिले होते लक्ष्य. सूर्यकुमारने पहिल्याच बॉलवर चौकार ठोकला. कुऱ्याच्या बस स्टॉपवर चिखलाचे साम्राज्य, विद्यार्थी नागरिकांची प्रचंड गैरसोय, प्रवाशांसह चालक वाहकही त्रस्त. पूजा खेडकर अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात. लैंगिक छळाची तक्रार केल्याने टार्गेट केल्याचा आणि 47% दिव्यांग असल्याचा केला दावा. उद्धव ठाकरेंनी भूमिका स्पष्ट करावी, नुसते गोल गोल बोलू नये, भाजपचे पुन्हा आव्हान. मराठा मोर्चाची खिल्ली उडवल्याचा आरोप. रमेश केरेंना अजित पवारांच्या बंगल्यावर जाण्यापासून पोलिसांनी रोखले. भुजबळांची अजित पवारांच्या पक्षातून हकालपट्टी करा, केरे. लाडकी बहीण योजनेला प्रचंड प्रतिसाद. पुण्यातून सर्वाधिक तर गडचिरोलीतून सर्वात कमी अर्ज. सीएम शिंदेंचे ठाणे 7व्या क्रमांकावर. 11,000 रोपांची लागवड केली जाणार, रामदास पाटील. भारतरत्न नानाजी देशमुख चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने एक पेड एक माँ के नाम उपक्रम. फडणवीस राज्यात असेपर्यंत मराठी माणसाला सुख शांतता लाभणार नाही, ajitpawar नवे विष्णुदास, संजय राऊत यांचा हल्लाबोल. महाराष्ट्रात नवे राजकीय समीकरण, 3 पक्षांच्या नेत्यांनी घेतली इम्तियाज जलील यांची भेट, बंद दाराच्या आड दडली चर्चा.
परतवारीनिमित्त भाविकांच्या गर्दीने फुलले नरसी नामदेव. 50 क्विंटल साबुदाणा खिचडी, 1.50 लाख राजगिरा लाडूंचे वाटप. Pune mumbai धोधो पाऊस. कोकणासह पश्चिम महाराष्ट्र विदर्भात पावसाचा जोर वाढणार. रत्नागिरीसह अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट. देशाच्या गृह मंत्रालयाचे कुंपण शेत खाते. amit shaha यांची राष्ट्रीय सुरक्षेची खेळ. ठाकरे गटाचा narendra modi सरकारवर हल्ला. घरकुलासाठी 5 ब्रास वाळू मोफत, 3 महिन्यात एकानेच घेतला लाभ. जायकवाडीचा पाणी साठा 7.53%, 5336 क्युसेक पाण्याची आवक. पोषण आहारात घोळ, अंगणवाडीचे बांधकाम निकृष्ट, चौकशीसाठी समिती. विरोधक उपाध्यक्षांनी जोरदार शाब्दिक चकमक. तरुणाकडून स्वखर्चात रस्ता दुरुस्ती. पाडळी फाटा ते ठाणगाव रस्त्यावरील मुरुम टाकून बुजले खड्डे. बोदवड येथील पाणीपुरवठ्याचे पंप दर 25 दिवसांनी खराब, ग्रहण सुटेना. शहरातील पाणीपुरवठ्यात नेहमीच येत आहे समस्या. वाकोदला पावसाळ्यातही 15 दिवसाआड मिळते पाणी. खाजगी टँकरच्या पाण्यासाठी द्यावे लागतात पैसे. बेशिस्त पार्किंग आणि अतिक्रमणांनी वाहतूक कोंडीचा प्रश्न झाला गंभीर. रस्त्यावरील पार्किंगबाबत बँकांना नोटीस, मात्र तरीही रस्त्यावरच वाहने. 60 दिवसात 177 मिलीमीटर पाऊस. भीमा गोदावरी प्रवर्तेतून विसर्ग. 5 तालुक्यात 200 मिलीमीटरपेक्षा अधिक. अकलूजच्या मरियाई देवीच्या यात्रेस आंध्र कर्नाटकमधून आले भक्तगण. बलकरच्या धडकेत सांगवीच्या महिलेचा मृत्यू. पायी जाताना अपघात, तिघेजण गंभीर जखमी. जेसीबीच्या सहाय्याने वाहन हटवून जखमींना काढले बाहेर. अहमदनगर येथील अप्पर तहसीलदार कार्यालयात तात्पुरती स्थगिती, फेरसर्वेक्षण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. भीमेच्या खोऱ्यात 72% पाणीसाठा, पूरस्थिती येण्यापूर्वीच नियोजन गरजेचे. पंढरपुरात 174 प्रकरणे निकाली, 6,18,80,000 रुपये तडजोडीने वसुली. अहमदनगर अप्पर तहसील रद्द करण्यासाठी रास्ता रोको. पाटकुल येथे जनहित संघटनेने केले होते आंदोलन.
उजनीसह चांदणीत मुबलक जलसाठा. बार्शीला आता 2 दिवसाआड पाणी. सध्या शहरात 6 दिवसाआड सुरू आहे पाणीपुरवठा. विदेशी चलनात हेराफेरी करणारी टोळी जेरबंद. टोळीत 12 जणांचा समावेश. मूर्तिजापूर येथे 2 महिला आणि 3 पुरुषांना केली अटक. जन्म घेणे आपल्या हातात नाही, पण परिस्थिती बदलणे आहे. विद्यार्थी गौरव समारंभात मोतीराज जाधव यांचे प्रतिपादन. परिमंडळात 7687 ग्राहकांना मिळणार लाभ. पंतप्रधान सूर्यघर मोफत योजनेत आतापर्यंत 1539 लाभार्थ्यांचे वीज बिल झाले शून्य. रेल्वे ब्लॉकमुळे Pune अमरावती, Pune गजनी एक्सप्रेस गाडी रद्द. 1 ते 10 ऑगस्ट दरम्यान भुसावळ विभागात सेवा प्रभावित. विद्यार्थ्यांच्या गणवेशासाठी कापलेले कापड न मिळता थेट गठानच प्राप्त. शिवण्यासाठी स्वयंसेवी संस्थांची मदत घेणार, स्थायींचा निर्णय. मनसे पदाधिकाऱ्यांच्या चिथावणीवरूनच हल्ला, आमदार मिटकरींचा आरोप. 13 जणांविरोधात गुन्हा दाखल. खामगाव येथे लोकन्यायालयात 3 कोटींची वसुली प्रकरणे निकाली. यशस्वी तडजोड होऊन वादपूर्ण 255 प्रकरणांचा निपटारा.